आपल्या स्टार्टरमध्ये जी नो होल्ड कॉईल असते, एन व्ही सी कॉईल, ती आपल्याला चेक कशी करायची, ती जळाली की खराब झाली किंवा ओपन झाली हे कसं चेक करायचं. त्यासाठी आपल्याला काय करायचं, सर्वात पहिले स्टार्टरच्या ह्या तीन कटआउट ज्या फ्यूज आहेत त्या तिन्ही कटआउट फ्यूज काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर स्टार्टर इथे एक जो स्क्रू असतो हा स्क्रू आपल्याला काढून घ्यायचा. आपण बघू शकता हा मी आधीच काढून ठेवला आहे, हा स्क्रू काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भाग असा उचलून घ्यायचा सरळ व्यवस्थित. त्यानंतर आपल्या ह्या कॉईलचे दोन्ही कनेक्शन पण खोलून घ्यायचे, हे दोन्ही कनेक्शन काढून घ्यायचे. त्यानंतर ही कॉईल अशी व्यवस्थित मागे ओढायची. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, ही कॉईल व्यवस्थित बाहेर काढू शकतो. आपण बघू शकतो या कॉईलला दोन टोकं आहेत, या दोन टोकांना आपण सिरीज टेस्ट लॅम्पने चेक करणार आहोत. ठीक, आता ही कॉईल मी अशी ठेवतो बघा. आता आपल्याला काय पाहिजे, एक सिरीज टेस्ट बोर्ड किंवा सिरीज टेस्ट लॅम्प. आता हा सिरीज टेस्ट बोर्डने आपण कसा चेक करायचा बघा. हा टेस्ट लॅम्प आधी चेक करून बघू, टेस्ट लॅम्प व्यवस्थित काम करतोय. काय करायचं, कॉईलच्या दोन्ही टोकांना कॉईलच्या दोन्ही टोकांना सिरीज टेस्ट लॅम्प लावायचा आहे. तुम्ही बघू शकता लॅम्प आपला एकदम डीम लागतोय, एकदम डीम लाईट लागतोय. याचा अर्थ काय की ह्या वाइंडिंगचा रेझिस्टन्स खूप जास्त आहे व ही वाइंडिंग चालू आहे. ठीक आहे, जरी ही वाइंडिंग जळालेली असेल तर काय होईल, बल्ब फुल लागेल, कारण वाइंडिंग जळालेली असल्यामुळे तिचा रेझिस्टन्स खूप कमी होईल व तो बल्ब फुल लागेल. त्यानंतर जर बल्ब लागलाच नाही तर याचा अर्थ काय होईल की आपली वाइंडिंग कुठेतरी ओपन झाली. ठीक.